नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने ब्लॅक ग्रेप्स ज्यूस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी ब्लॅक ग्रेप्स घेतले आहेत. एका बाऊलमध्ये पाणी घ्यायचे, त्यामध्ये अर्धा चमचा सेंधव मीठ घालायचे आणि त्यामध्ये हे ग्रेप्स घालायचे. ग्रेप्स 10 मिनिट पाण्यात ठेवून द्यायचे. 10 मिनिटानंतर ग्रेप्स कोरडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आवडीनुसार यामध्ये साखर घालायची, पाव चमचा सेंधव मीठ घालायचे, अर्धा कप थंड पाणी घालायचे आणि मिक्सरला बंद चालू करून छान फिरवून घ्यायची. बाऊलवरती चाळणी ठेवायची, त्या चाळणीमध्ये हा ज्यूस ओतून घ्यायचा आणि चमच्याने छान स्प्रेड करून घ्यायचे. ज्यूस रेडी झालेला आहे. एका ग्लासमध्ये सर्व करायचा. अशा पद्धतीने ब्लॅक ग्रेप्स ज्यूस तयार आहे. ब्लॅक ग्रेप्स हे व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडेंटने भरपूर आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.